नमस्कार मंडळी, मी संदीप राणे तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, आज होणार आहे त्र्यंबकेश्वर राईड. सो आपण चाललो त्र्यंबकेश्वर राईडसाठी आणि वाजले साडेचार. हे बघू शकता आपली बाईक रेडी आहे. सॅडल बॅग वगैरे काही नाही आहे आज काय, because one day ride आहे. सो आता आपण निघू इथून. आपल्यासोबत असणार आहे जनक, त्याला पिक करू आपण आणि निघू पुढच्या प्रवासाला. Let's go. Bajrang Bali की जय. जनकला मुलुंडमधून पिक करायचं आहे आणि मग पुढे निघू आपण. अरे जनक इथेच येऊन उभा राहिलाय. ये ये ये. सो जनकला पिक केलं आता मुलुंडून. आता ऑफिशियली राईड आपली स्टार्ट झाली. आता इथून वाजले आहेत एक्झॅक्टली फोर फोर्टी फाय. चार साडेचार साडेचारपर्यंत निघायचा विचार होता, तरी पावणे पाच झाले. It's okay, it's fine. आपण निघालो त्र्यंबकेश्वर राईडसाठी. आपल्या बारा ज्योतिर्लिंग सिरीजमधला हा तिसरा ज्योतिर्लिंग असणार आहे. आपल्या दापोली राईडनंतर जवळजवळ एक महिन्याच्या गॅपनंतर आज राईडसाठी निघालो आहे. एक्साइटमेंट लेवल आहे बऱ्यापैकी. त्र्यंबकेश्वरला जायला मुंबईहून दोन रस्ते आहेत. एक कल्याण नाशिक मार्गे, सगळे त्याच रूटने जातात, आणि दुसरा एक कल्याण नाशिक मार्गे आहे एकशे सत्तावन्न किलोमीटर आपल्या मांडूच्या घरापासून, आणि दुसरा रस्ता आहे तो जव्हार मोखाडा मार्गे. जव्हार मोखाडा मार्गे थोडा डिस्टन्स जास्त आहे, वन सेवन्टी नाईन किलोमीटर्स होतं, बट रूट चांगला आहे. सो आपण जाणार आहोत त्याच रूटने, जव्हार मोखाडा. सो त्या घोडबंदर रोडला गाडी टाकली आहे. जव्हार मोखाडाचा रूट आपण एक्सप्लोअर करू. कल्याण नाशिक मार्गे आपलं बऱ्याच वेळा जाणं झालेलं आहे. घोडबंदर रोडला खतरनाक ट्रॅफिक होतं. सो जनकला इथला एक रस्ता माहिती होता, सो भिवंडी नाशिक हायवेलाच टाकली आणि तिथून पडघातून एक लेफ्ट आहे काहीतरी, विक्रमगड मार्गे जव्हारला आपण पोहोचतो. सो त्या रूटला आता गाडी टाकली. हे रस्ता मोकळा आतापर्यंत तरी, आणि रस्ता चांगला असू द्या. हो, मला वाटलं घोडबंदर रोडला काय ट्रॅफिक नसेल, मोकळा असेल एकदम. खचाखच ट्रॅफिक तिकडे, गाडी हले ना, दहा मिनटं तिथेच ट्रॅफिकमध्ये. शेवटी मग यू टर्न घेतला आणि ह्या रूटला लागलो. हे आता कशेळी का काहीतरी आहे तिकडचा लेफ्ट घेतला, तिथून सरळ चाललो आहे पुढे. तर जनकला रूट माहिती आहे, त्यामुळे काही इश्यू नाही आहे. आता हलका हलका उजाडायला लागला आहे मस्त. तासभरच झाला असेल ड्राईव्ह करून. आता पावणे सहा होत आले, पन्नास किलोमीटर अंतर झालं आहे आपलं कापून. थोडा चांगल्या रस्त्याला लागलो, व्यवस्थित असं उजाडलं की मस्त एक चहाचा ब्रेक घेऊ. बऱ्याच वेळानंतर मस्त असा पॅच आला होता, मस्त रस्ता होता आणि मस्त उजाडलं सुद्धा आहे. मजा आली होती गाडी चालवायला. मग अशी अंधार असताना स्पीड तेवढा मेंटेन करता येत नव्हता. आता रस्ता पण चांगला भेटला होता आणि मस्त उजाडलं होतं. चहाचा ब्रेक घ्यायचा होता, बट थांबायचं मनच करत नव्हतं. आता बघू हा रस्ता जिथे एंड होईल तिकडे थांबू आणि एक पाच दहा मिनिटं चहाचा ब्रेक घेऊ, मग निघू पुढे. चांगला रूट आहे आतापर्यंत तरी, हा मस्त रूट आहे.
आता वाडाच्या इकडे थांबलोय चहा घेण्यासाठी. अजून नाईन्टी किलोमीटर्स दाखवतो. टू आवर्स. पार्टी जो रस्ता गेला त्या बाजूने जाईल त्र्यंबकेश्वरकडे.
चौक आहे.
चले सव्वा सहा, पावणे पाच झाले होते.
पावणे पाच. हा, टर्निंग बिनिंग मारत होतो आपण तिथे.
चहा ब्रेक घेऊन आता जस्ट निघालोय पुढच्या प्रवासाला. एक नाईन्टी किलोमीटर साधारण राहिले. वेळेच्या थोडं आधीच आपण आहोत, मीन्स जो एक्सपेक्ट केला होता टाइम त्यापेक्षा आपण लवकरच पोहोचणार आहोत. सो आपण आरामातच जाऊ तिथे.
Here is the Jawhar Mokhada road for you only.
मंडळी, त्र्यंबकेश्वर मंदिराबद्दल पौराणिक संदर्भानुसार असे सांगितले जाते की ब्रह्मदेवांनी इथे एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले, जे पुढील काळात ब्रह्मगिरी पर्वत या नावाने विख्यात झाले. या पर्वतावर एकेकाळी गौतम ऋषींचा आश्रम होता. गोहत्या पातकातून मुक्तता मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती इथेच आणि महादेवांना प्रसन्न केले. गौतम ऋषींच्या विनंतीवरून महादेव इथेच त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाते. त्र्यंबकेश्वर शिवलिंगाची वास्तविक रचना ही इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा वेगळी आहे, कारण त्र्यंबकेश्वर इथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराच्या तीन कपारी आहेत, ज्यामध्ये त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे विद्यमान आहेत. या शिवलिंगातून गोदावरीचा प्रवाह सातत्याने सुरू असतो. या स्वरूपाचे हे जगात एकमेव शिवलिंग आहे. आणखी या मंदिराची विशेषता सांगायची तर ती अशी की या ज्योतिर्लिंगावर त्रिकाल पूजा केली जाते, जी स्थानिक माहितीप्रमाणे साडेतीनशे वर्षापासून चालू आहे, जी द्वादश ज्योतिर्लिंगापैकी केवळ त्र्यंबकेश्वर मंदिरातच होते.
मंडळी, Nashik fifty eight, Igatpuri thirty two, Ghoti twenty three kilometre.
इथे I guess त्या जव्हार मोखाडा रोडची हद्द संपली आहे. टू व्हीलरवर तरी. मंडळी, त्र्यंबकेश्वर आता थोड्याच डिस्टन्सवर राहिलं आहे. मगाशी एक बोर्ड होता तिथे अठ्ठावीस किलोमीटर दाखवत आहे. आता इथून आता स्टार्ट केलं आहे आपण जर्नीला, पोहोचू थोड्याच वेळात. त्र्यंबकेश्वर हे एक खूप प्राचीन मंदिर आहे आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी ते एक असं विशेष ज्योतिर्लिंग आहे. त्र्यंबकेश्वरच्या मागच्या बाजूला ब्रह्मगिरी पर्वत आहे, आपण जाणार आहोत तिथे सुद्धा. तर तिथे गोदावरी नदीचा उगम आहे आणि भगवान शिवशंकरांनी जटा आपटल्या आहेत, ते सुद्धा तिथे आहे. एक मंदिर टाईप आता बांधलं आहे, तर तेही बघू आपण. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या प्रांगणातच तिथे जवळ कुशावर्त तीर्थ आहे. शिवाय निवृत्तीनाथ महाराजांची समाधी देखील आहे त्र्यंबकेश्वरमध्ये. शिवरात्रीला आणि श्रावणामध्ये खूप गर्दी असते त्र्यंबकेश्वरच्या इथे मंदिरामध्ये. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी जो ब्रह्मगिरी पर्वत मी म्हटला त्याला प्रदक्षिणा केली जाते. इवन मी स्वतः तीन वेळा आलेलो आहे, सलग तीन वर्ष मी तिथे आलो होतो प्रदक्षिणा करायला. एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. मी बऱ्याच वर्षापासून ऐकत आलो होतो की त्र्यंबकेश्वरमध्ये अशी प्रदक्षिणा वगैरे केली जाते त्या पर्वताला, आणि जाण्याची इच्छा होती मला. अचानक दोन हजार अकरामध्ये तो योग आला आणि त्यानंतर सलग तीन वर्ष मी ते केलं कंटिन्युअस. छान एक्सपिरियन्स होता. आणि तिथे गर्दी खूप असते त्यावेळेला, तिसऱ्या सोमवारी स्पेशली ती प्रदक्षिणा करण्यासाठी. त्याला ब्रह्मफेरी म्हणतात. ब्रह्मगिरी पर्वताला ती प्रदक्षिणा करतो आपण, त्यामुळे तिला ब्रह्मफेरी म्हणतात. आज आपण प्रदक्षिणा नाही करणार आहोत, बट त्या ब्रह्मगिरी पर्वतावरती जाणार आहोत. आधी त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घेऊ आणि मग नंतर ब्रह्मगिरी पर्वताकडे जाऊ. बघू किती वेळात पोहोचतोय. आता वाजलेत आठ, चौदा किलोमीटर आहे शिल्लक त्र्यंबकेश्वर. बरे आलो त्या मनाने. साडेआठ सव्वा आठ होतात आता. आता डायरेक्ट मंदिराच्या इकडे जाऊनच थांबू. नाशिकमधले डोंगर गडकिल्ले असे दिसायला लागले तिथून असे, बट ते असे लांबून बघून नाही ओळखता येत आहेत कोणता गड कोणता आहे ते. त्र्यंबकेश्वरमध्ये एंट्री केली आहे आता आपण. टू व्हीलर आहे सो आतमध्ये पर्यंत जाता येतं. I guess देवळापर्यंत सुद्धा ही गाडी जाईल. इथे कुठे सोयीस्कर पार्किंग भेटेल तिकडे आपण गाडी पार्क करू आणि दर्शनाला धावू लगेच. फोर व्हीलर असेल तर मात्र तिकडे राईट साईडला पार्किंग दाखवले त्यांनी. इथे आतमध्ये आलेत फोर व्हीलर्स, माहीत नाही. ते टू व्हीलर्स इकडे जातात इथून आतमध्येपर्यंत. हे आपण पोहोचलो मंदिराच्या इथे. हे इथे आहे मंदिर.
सो गाईज, इथे पोहोचलो आता त्र्यंबकेश्वरच्या इथे उतरलो. गाडी पार्क केली बघा समोरच. पार्किंग लॉट असा नाही आहे, सो इथे मंदिराच्या समोरच बाहेर गाडी लावली आहे. तर जाऊ दर्शनाला.
मंडळी, मंदिराच्या आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे. कॅमेरा नेला होता पण शूटिंग वगैरे नाही केलं आम्ही काहीच. आता जस्ट व्यवस्थित दर्शन घेतलं आणि बाहेर आलोय. मंदिराबद्दल सांगायचं तर मंडळी, हे मंदिर श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांनी सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशी त्या दरम्यान बांधले. त्या काळी हे मंदिर बांधण्यासाठी जवळजवळ सोळा लाख रुपये खर्च आला होता आणि साधारण एकतीस वर्ष मंदिराचं काम चालू होतं. उज्जैन आणि ओंकारेश्वर प्रमाणेच त्र्यंबकेश्वर महाराजांना सुद्धा गावचा राजा मानला जातो. म्हणून दर सोमवारी त्र्यंबकेश्वरचा राजा आपली प्रजेची स्थिती पाहण्यासाठी शहर दौऱ्यासाठी बाहेर पडतात. या दौऱ्याच्या वेळी त्र्यंबकेश्वर महाराजांचा पंचमुखी सोन्याचा मुखवटा पालखीमध्ये बसवून गावात फिरवला जातो आणि त्यानंतर कुशावर्त तीर्थ येथे घाटावर स्नान केले जाते. त्यानंतर मुखवटा परत मंदिरात आणून त्याला हिऱ्याने भरलेला सोन्याचा मुकुट घातला जातो. संपूर्ण दृश्य त्र्यंबक महाराजांच्या राज्याभिषेकासारखं वाटतं.
मंदिरात दर्शन घेऊन झालं आताच्याच आणि आता आम्ही चाललो आहे कुशावर्त तीर्थाकडे. कुशावर्त तीर्थ जवळच आहे मंदिराच्या इथं. चलिये. ते आंघोळ करतात नॉर्मली मंदिराच्या आत जाताना दर्शन घ्यायच्या आधी.
कुशावर्त तीर्थाची जन्मकथा अत्यंत रंजक आहे. असे म्हणतात की गोदावरी नदी ब्रह्मगिरी पर्वतावरून वारंवार गायब व्हायची आणि गोदावरीचे हे पलायन थांबवण्यासाठी गौतम ऋषींनी कुशाची मदत घेतली आणि गोदावरीला बांधले. तेव्हापासून या तलावामध्ये नेहमीच भरपूर पाणी असतं. हा तलाव त्यामुळे कुशावर्त तीर्थ म्हणून ओळखला जातो. विशेष करून या ठिकाणी बारा वर्षातून एकदा कुंभमेळा भरतो.
सो आता दर्शन घेऊन झालं आता आमचं आणि आता ब्रह्मगिरी पर्वताकडे चाललोय. गाडी जाते वरपर्यंत, इथे पायऱ्या स्टार्ट होतात तिथपर्यंत. सो गाडी घेऊन आता आपण पुढेपर्यंत जाऊया. Let's go. हे इथून स्टार्ट होतो ब्रह्मगिरी पर्वताचा पायऱ्यांचा रस्ता. आता इथपर्यंत गाडी येते आणि इथेच आपल्याला कुठेतरी पार्क करायची आहे. खाली मस्त सावलीत जागा बघून पार्क करूया.
इथून सुरुवात होतोय ब्रह्मगिरी पर्वताचा रस्ता. मंडळी, या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पाठच्या बाजूलाच हा डोंगर दिसतो, हाच ब्रह्मगिरी पर्वत आहे. आता तिथून आपण चढायला स्टार्ट केलंय. दक्षिण भारतातील गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी, तिचा उगम या ब्रह्मगिरी पर्वतावरच होतो. आपण त्यासाठीच चाललोय वरती ते बघायला. खूप सारे ऋषी संत यांनी इथे तपश्चर्या केलेल्या आहेत, त्यामुळे पौराणिक आख्यायिका सुद्धा खूप आहेत ब्रह्मगिरी पर्वताच्या.
काय
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगच्या दर्शनासाठी येणारे सगळे भक्तजन इथे ब्रह्मगिरी पर्वतावर येतात, अदरवाईज या पर्वताची प्रदक्षिणा करतात. सो आपण प्रदक्षिणा नाही करणार आहोत, आपण या ब्रह्मगिरी पर्वतावर वरतीपर्यंत जाणार आहोत. चला, अशा किती पायऱ्या आहेत माहिती नाही,
हे आपल्याला माहिती नाही.
वाचण्यात आलंय सातशे वगैरे आहेत असं मी ऐकलंय, कुठेतरी वाचलंय.
हा,
हां,
अरे मग हे तर काहीच नाही. आमच्या जेजुरीच्या खंडोबाला नऊ लाख पायऱ्या आहे. मग
या ब्रह्मगिरी पर्वताचं जेवढं पौराणिक महत्त्व आहे ना, तेवढंच त्याचं ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे. आणि ते फार थोडक्याच डोंगर भटके किंवा ट्रेकर लोकांनाच माहिती आहे. इतिहासात तो श्रीगड तसेच त्र्यंबकगड नावाने ओळखला जायचा आणि लोकांचा वावर होता इथे, जसा इतर गडांवर असायचा. इतिहासामध्ये त्र्यंबकगड नावाने ब्रह्मगिरी पर्वताचा उल्लेख आढळतो बऱ्याच ठिकाणी. पायऱ्या जस्ट चालू केले आहेत, बघू किती वेळ लागतो. गंगाद्वार म्हणून एक सुरुवातीचा पहिला दरवाजा आहे, तिथपर्यंत पोचायला किती वेळ लागतो बघूया.
हे दुर्गा
नाही ते ठेवत नाहीत. राईड करून यायची आणि नंतर ट्रेक करायचं, म्हणजे ही अशी बॅग कॅरी करायला लागते. तर त्या बॅगेमुळे हालत थोडी खराब झाली, नाही तर सपासप गेलो असतो.
हा
रायडिंग जॅकेट, नी गार्ड सगळं त्यात घालून. ते ॲक्च्युली तेवढ्यासाठी बॅग कॅरी करायला लागली, अदरवाईज बॅगची गरजच नव्हती. पण ठीक आहे, it's okay. इथले दुकानदार वगैरे ठेवतील अशी हे होती, पण नाही असंही मी ठेवलंच नसतं.
मग नाही केलं.
खालच्यांनी ठेवले असते. हे वाटेतले जे आहेत ते त्यांच्याकडे काही वस्तू ठेवून घेत नाही, फॉरेस्टवाले त्यांना अलाव करत नाहीत असं म्हणतात ते. रायगड फोर्टला सुद्धा अशीच बॅग मी कॅरी केली होती वरपर्यंत पूर्ण ट्रेकला. तुम्ही व्हिडिओ बघितला नसाल तर आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, ताबडतोब बघून घ्या. टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी. नंतर नामदेव महाराजांनी असं ब्रह्मगिरी पर्वताचं महात्म्य लिहून ठेवलं आहे. आणि ब्रह्मगिरी पर्वत म्हणजे साक्षात भगवान शं शंकराचं पर्वत असं रूपच आहे असं म्हणतात. आणि म्हणूनच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं पूर्ण बारा ज्योतिर्लिंगांमध्ये एक विशेष महत्त्व आहे. पायऱ्या चढायला सुरुवात केल्यानंतर एक थोड्याच अंतरावर हे मुक्तादेवीचं मंदिर आहे. माकडांचा त्रास खूप आहे इथून पायऱ्या चढून जाताना. सगळेच येणारे जाणारे सगळेच सांगतात काठी घेऊन जा. Let's see, हातात तर आमच्या काही नाही आहे की जेणेकरून ते ओढून घेऊन जातील. कॅमेरा मी तेव्हा आत टाकेन बॅगेत.
सुरुवातीला थोड्याशा काही पायऱ्या चढल्यानंतर ना तर असं सरळ पॅच आहे, तर तिथे चालायला काय एवढं वाटणार नाही. सुरुवातीलाच काय थोडं दमायला होतं ते. आणि मध्ये हा पॅच आहे, त्याच्यानंतर कातळाला लागून ह्या डोंगराच्या पायऱ्या आहेत आणि एका बाजूला दरी आहे आणि तिथेच माकडांचा त्रास आहे, कारण तो मध्ये छोटासा पॅच येतो आणि तिथे ते एकदम कडेवर बसलेले असतात डोंगराच्या आणि मग आपल्या एकदम जवळ असतात ते आपल्या बॅग वगैरे खेचायला. मुक्तादेवी मंदिरापासून आपण थोडं पुढे चालत आलो ना की इथे उजव्या बाजूला ही अशी एक वास्तू दिसते. जुन्या काळात ती धर्मशाळा वगैरे असावी, आता तिची अवस्था खूप पडीक आहे. आणि त्याच्या समोरच हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. जय बजरंग बली. चला बजरंगबलीला नमस्कार करून आपण पुढे वाटचाल करूया.
हे काय म्हणाले तुम्ही? हे काय म्हणाले तुम्ही? हे काय म्हणाले?
थोडंसं पुढे आल्यावरच हे पायऱ्या चालू होतात. इथून आता हे आपण एक्झॅक्ट त्या पर्वताच्या कातळाच्या बाजूने वर चढायला सुरुवात करणार आहोत. पायऱ्यांच्या सुरुवातीलाच गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. एका बाजूला शंकराची पिंड आहे. Har Har Mahadev. आता मात्र खडी चढण आहे. ह्या अशा त्या वरपर्यंत कातळाला लागून पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या चढून वरती गेलं तर मला वाटतं थोडासा चढाईचा पॅसेज असेल. त्यानंतर तो असा पूर्ण पठाराचा भाग, तिथे गोदावरी नदीचं उगमस्थान असलेलं एक छोटंसं मंदिर आहे. भगवान शंकराने जटा जिथे आपटल्या होत्या ती जागा आहे. तिथे पण आता छोटंसं मंदिर असं बांधलं आहे, शेड बांधली आहे, त्याला रेलिंग केली आहे बाजूने. जाऊ आपण पटापट. खतरनाक चढण आहे अशी इकडं. काय झालं, जीव निघाला इकडे अर्धा. बजरंग बली की जय. बऱ्याच ठिकाणी हनुमानाची मंदिर आहेत छोटी छोटी. आता आलोय आपण ऑलमोस्ट. त्या बाजूला गोदावरीचं उगम झालेलं तिथे ते मंदिर आहे, तिथे आपण चाललो. चला,
अरे मला पण घे.
हे आता आपण ब्रह्मगिरी पर्वताच्या टोकाशी आलेलो आहोत. पूर्ण वरती पठारासारखा भाग आहे. ते तुम्ही बघताय हे गोदावरीचा उगम झालेला ते मंदिर आहे तिथे त्या बाजूला. आणि तिथूनच खालून असं चालत जाऊन ह्या दिशेला इकडे शंकराने जिथे जटा आपटल्या ते मंदिर आहे. जनक दाखवतो तुम्हाला, हात दाखव. <laughs> तर आधी पहिला आपण इथे गोदावरीचा उगम झाला त्या मंदिरात जाणार आहोत. आणि ब्रह्मगिरी मंदिर म्हणतात ॲक्च्युली त्याला, ब्रह्मगिरी मंदिर असं नाव आहे. मूळ गंगेकडे जाणारा रस्ता, जसं मी मगाशी म्हटलं दक्षिण भारतातील गंगा अशी म्हटली जाणारी ही गोदावरी नदीचा उगम आहे या ठिकाणी.
एक सेकंड.
म्हणून त्यांचं पाप धुण्यासाठी गौतम ऋषींनी इथे एक सहस्र वर्ष पूजन करून गंगा गोदावरी मांडून घेतली. शंकर भगवान गौतम ऋषीला प्रसन्न झाले. इडं पाठीमागं उंबराचं झाड आहे, उंबराच्या मुळीतून गुप्तरूपात समोर गायच्या मुखात आले गोदावरी. हे कुंडामध्ये गौतम ऋषीने स्नान केलं, हे ब्रह्मा विष्णू महेशने दर्शन दिलं, त्यांचं गौ हत्या पाप नष्ट झालं. तीच गंगा गोदावरी गुप्तरूपात दुसरा पाठ शेजारी गंगाद्वार, खाली त्र्यंबकेश्वर कुशवर्त कुंड, नाशिक पंचवटी पैठण नांदेड आंध्रामध्ये वाहत जाते. म्हणून संत नामदेवाने वरदान केलं, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याची नाही यमपुरी. म्हणून जन्माला आले हो एकदा तरी ब्रह्मगिरीचं दर्शन घ्यावे.
ते गोदावरीचा उगम त्या बाजूला आहे, पाठी ते मंदिर. आता ते कंप्लीट करून आता इथे आपण चाललो आहोत शंकराने जिथे जटा आपटल्या होत्या त्या मंदिराच्या इथे.
कभी क्या है चलते हो ना बॉडी.
सो मीनवाईल हा आजूबाजूचा परिसर जनक जरा पुढे, हा जो मधला तुम्ही बघताय हा आहे हरिहरगड.
आणि हा जनक
हरिहरगडचा ट्रेक आपला झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक I बटनमध्ये देतोय, पटकन बघून घ्या.
पटकन बघून घ्या. आणि हे सुंदर असं दृश्य हे दाखव, हे महत्वाचं आहे. हे सुंदर असं दृश्य आता मंदिराकडे जात
हा हा नाही नाही, अरे त्यापेक्षा सुंदर दृश्य तर तिकडे आहे, जिकडे जटा आपटलाय शंकराने ना, ते दृश्य आहे. असा दगड आहे कातळ, त्याच्यावर असे वोळ कसे उठतात मारल्यावर, तसे पट्टे उठलेले आहेत. चला जाऊ पटकन ते बघू. ते बघितल्यानंतर मग आपण उतरायला चालू करू. म्हणजे ऑलमोस्ट सगळं इथलं बघून झालं आहे, अशातला भाग आहे थोडक्यात. ते एक मंदिर झालं की असं आपण उतरायला चालू करू. ते झाल्यानंतर आता वाजले आहेत साडे अकरा. चल रे
सब साथ में है,
जनक,
सब साथ में है.
हाऊस the जोश?
जोश है भाई.
सो हे आहे जटा मंदिर, आपण चाललो आहे तिथे.
जनक कसा झाला कार्यक्रम? हा जटा मंदिराचं दर्शन तिकडे घेतलं आणि आता निघालोय. तर पटापट उतरून खाली जाऊया गाडीच्या इथे. वाजले पावणे बारा, वेळ आटपला आपला. आईला इथे मग आता चढ नाही बेकार. चलो काहीच let's go. झालं आपला ब्रह्मगिरी पर्वतावर चढून उतरून झालं. आता घरच्या मार्गाला निघूया. चल ये बाबा जनक, बस पटकन. चला, मंदिर इथून साधारण पाच मिनिटाच्या अंतरावर आहे गाडीवरून. पहिले ही राईड, त्याच्यानंतर लगेच ट्रेक, तर लगेच राईड. हेक्टिक हो रहा है यार, कुछ सोचना पडेगा, तो सोचना पडेगा. सो परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत आपण. हे आता त्र्यंबकेश्वरवरून निघतोय. समोर दिसतोय त्र्यंबकेश्वरचा मेन प्रवेशद्वार. फोर व्हीलर्स त्या ह्याच्या आतमध्ये येतात I guess. त्याच्या पुढे जो मध्ये एक आत्ता गेला, नंतर मी व्हिडिओ स्टार्ट केला ॲक्च्युली, त्याच्या पलीकडे फोर व्हीलर्स नाही अलाउड आहे, टू व्हीलर्स जाऊ शकतात. टू व्हीलर्स आपली तर एकदम मंदिराच्या समोरच उभी होती. ते असा पार्किंग स्पेस नाही आहे, लावलेले आहेत सगळ्यांनी गाड्या, तर तिथे आपण पण एक लावून टाकली थोड्या वेळासाठी. आता वाजले आहेत एक, आठ वाजता आपण आलो होतो, तर दर्शन घेतलं लगेच आणि पण कुशावर्त आणि ब्रह्मगिरी पर्वताकडे गेलो. ॲक्च्युली ब्रह्मगिरी पर्वतावर जाऊन यायला बराच वेळ लागला, त्या मानाने कमीच लागला. खाली आम्ही एकाला विचारला जनकने, तर म्हणे सहा तास लागतील आणि हे ते, पण मला आयडिया होती, मी बऱ्याच वर्षापूर्वी आलो होतो, तेवढा वेळ लागणार नाही एवढी तर आयडिया होती मला. पेट्रोल भरू आणि सपासप निघू, आलो त्याच रस्त्याने. फायनली त्र्यंबकेश्वरची ट्रिप कंप्लीट झाली आपली आणि आता आपण रिटर्न निघालोय. सो बारा ज्योतिर्लिंग आपल्या सिरीजमधले तीन ज्योतिर्लिंग आपण कंप्लीट केलेले आहेत. बघू आता बाकीचे कधी आपल्याला करायला भेटत आहेत. जसा जसा वेळ भेटेल, जसं शक्य होईल तसं आपल्याला करायचेच आहेत. ॲक्च्युली आता महाराष्ट्रातले पाच करायचा तर आपला प्लान आहे. पहिलं तर माझं त्याच्यावर लक्ष असेल, पहिला तर माझा तो एम असेल महाराष्ट्रातले पाच कंप्लीट करायचा. त्यातले ती दोन झालेले आहेत, आता तीन उरले आहेत, ते म्हणजे घृष्णेश्वर, औंधचा नागनाथ आणि आणि कोणतं राहिलं, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, औंधचा नागनाथ, एक असेल कोणता तरी, आता आठवत नाहीये, बघायला लागेल. बट हे घृष्णेश्वर आणि औंधा नागनाथ हे I guess एका जवळजवळ स्पॉट्स आहेत, तर ते एका ट्रिपमध्ये होतील, जसं शक्य होईल तसं ते करू. आता परत आपण आलो त्याच रस्त्याने चाललो. ॲक्च्युली तो आलो तो रस्ता खूप चांगला होता. तर सीन हा आहे, मधला जो पॅच होता तो फॉरेस्टमधून येतोय आणि मी सकाळी सांगितलं की रात्रीच्या वेळेला इकडे प्रवास करणं वगैरे थोडा रिस्की आहे, बट सीन आहे की रात्रीच्या वेळेला तिकडून प्रवास करायला देतच नाही. तिथे दोन्ही साईडला गेट्स होते आणि ते गेट संध्याकाळी बंद करतात, सो रात्री तिकडे अलावच नाही करत. इव्हन तर सकाळी आलो तेव्हा सुद्धा तो असा म्हणजे असा रिस्कीच वाटत होता, कारण त्या रस्त्याला गाड्याच नव्हत्या. सो आपण एकटे ट्रॅव्हल करत असू आणि काही समजा झालं सीन गाडीसोबत किंवा काही, तर आपली हेल्प करायला कोणच नसणार आहे तिकडे, नेटवर्क सुद्धा नव्हता. पण रस्ता एकंदरीत चांगला होता. तो आम्ही परत आता त्याच रस्त्याने चाललोय नाशिक हायवेने जाण्यापेक्षा. परळी वैजनाथ <laughs> आठवला आठवला, परळी वैजनाथ. हे असे तीन आहेत उरलेले. आधी आता कुठेतरी खायचं ठिकाण बघतो, जनकला भूक लागली असणार. इथून जव्हार फोर्टी थ्री किलोमीटर दाखवते आता. ॲक्च्युली जिथे गाडी जेव्हा देवळाच्या इथे लावली तेव्हा पटापट दर्शन घेण्याच्या घाईमध्ये मी हे सांगायचं विसरलो की किती किलोमीटर्स झाले, कारण आपण एका नवीन रूटने आलो होतो, नवीन रूट एक्सप्लोर केला होता. सो डिस्टन्स मलाच उत्सुकता होती की किती होत आहे. ॲक्च्युली डिस्टन्स तर वन फिफ्टीपेक्षा सुद्धा कमी झालं होतं आणि रस्ता तर एक नंबर होता. मला वाटत नाही की मी परत नाशिक हायवेने कधी येईन जर ह्या साईडला त्र्यंबकेश्वरचं यायचं झालं. कशी दिली कशी दिली काळी मैना?
काळी महिना वीस रुपये.
सो गाईज, आपल्या बारा ज्योतिर्लिंग सिरीजमधला तिसरा एडिशन आज सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. आता बॅटरी कॅमेराची ड्रेन होत चालली आहे. सो मी इथेच तुमचा रामराम घेतो आणि व्हिडिओ एंड करतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुमचे व्ह्यूज कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि भेटू पुन्हा लवकरच असाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. Till then bye bye and thanks for watching.